नमस्कार मित्रांनो, Path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपली एक सध्या मोहीम सुरू आहे, ती म्हणजेच तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची. तर मित्रांनो, या मोहिमेच्या अंतर्गत आपण हल्लीच एक प्रकरण बघितलं होतं, 2 नंबरचं प्रकरण, ज्याच्यामध्ये प्रथम अपील अधिकारी यांनी आदेश केला की 15 दिवसामध्ये जनमाहिती अधिकाऱ्यांनी अर्जदाराला माहिती द्यायची आहे. तरी देखील अर्जदाराला अद्याप कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही आणि त्याच्या अनुषंगाने आपण ती सविस्तर व्हिडिओ बनवलेली आहे. तर ती पहिली जी प्रकरण 2 मधली व्हिडिओ आहे ती तुम्हाला मी आय बटनमध्ये देत आहे. तसेच या ठिकाणी तुम्ही ही व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती ही व्हिडिओ दिसते आणि या व्हिडिओच्या अनुषंगाने आपण माहिती घेतली होती की नेमकी प्रकरण काय आहे आणि कशा प्रकारे जे जनमाहिती अधिकारी असतील त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं आहे आणि कोणत्या कोणत्या चुका केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज संबंधित जे जनमाहिती अधिकारी असतील त्यांना आपण एक निवेदन तक्रार अर्ज देणार आहोत. त्याच्यामध्ये तपशीलवार गोष्टी, त्यांनी कोणकोणत्या कायदेशीर चुका केल्या आहेत, त्यांनी काय करायचं आहे हे तपशीलवार या तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना माहितीसाठी देणार आहोत. म्हणजेच आपले जे अर्जदार आहेत ते संबंधित विभागामध्ये तक्रार दाखल करतील. तर मित्रांनो, ती तक्रार नेमकी काय आहे किंवा कशी असणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल परंतु अतिशय महत्त्वाची अशी व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ सर्व संपूर्ण बघा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर या ठिकाणी कोणताही उशीर न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसते बघा तक्रारदाराचे नाव. या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये तातडीचे म्हणजे अतिशय सुपरफास्ट रीतीने तुम्ही कारवाई करावी म्हणून तातडीचा हा शब्द आपण मांडलेला आहे. त्याच्यानंतर तक्रारदाराचा तपशील या ठिकाणी लिहिलेला आहे आणि प्रति जे जनमाहिती अधिकारी आहेत म्हणजे ज्यांनी माहिती पुरवायची आहे त्यांचा तपशील आपण लिहिलेला आहे. त्याच्यानंतर जो माहितीचा विषय आहे, या ठिकाणी मी वाचन करतो बघा. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 4(1) क ख तसेच कलम 5(1) व 2ची प्रभावी अंमलबजावणी करून सर्व 1 ते 17 बाबींची माहिती जनतेच्या माहितीसाठी तात्काळ प्रसिद्ध करून कार्यालयाच्या दर्शनी भागात लावणे व आपल्या विभागात उपलब्ध असणाऱ्या कागदपत्रांची यादी करून त्यांची निर्देश सूची तयार करून माहिती अधिकार कायद्यातील तरतुदींचे तंतोतंत पालन करण्याबाबत या संदर्भात हा अतिशय महत्त्वाचा आणि खणखणीत विषय आपण या ठिकाणी मांडलेला आहे. त्याच्यानंतर संदर्भामध्ये आपण काय केलेलं आपण पुढे बघूया. तर तुम्ही बघाल तर 1, 2, 3, 4, 5 असे वेगवेगळे शासन निर्णयाचे संदर्भ आहेत. हे सर्व शासन निर्णय, हे सर्व नियम हे माहिती अधिकार कायद्यासंदर्भातील आहेत. आणि मित्रांनो, हे सर्व नियम किंवा शासन निर्णय तुम्हाला जर पाहिजे असतील तर हे या संदर्भात सुद्धा मी एक तपशीलवार सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. वरती आय बटनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ जाऊन तुम्ही तो बघू शकता. या ठिकाणी आपण आता या तक्रार अर्जाचं वाचन करायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार माहितीचा अधिकार अधिनियम 2005 हा कायदा दिनांक 12/10/2005 पासून अंमलात आला आहे. या अधिनियमातील कलम 4(1) क मधील तरतुदीप्रमाणे प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने म्हणजेच शासकीय विभागांनी कार्यालयातील सर्व अभिलेख योग्य रीतीने सूचीबद्ध करून त्याची निर्देश सूची तयार करणे व संगणकीकरण शक्य असेल अशा अभिलेखांचे वाजवी कालावधीत व साधनसंपत्तीच्या उपलब्धतेनुसार संगणकीकरण करणे व ही माहिती नागरिकांच्या माहितीसाठी नेटवर्कवर उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. या ठिकाणी माहितीचा अधिकार अधिनियम 2005 चे कलम 4(1) ख मधील तरतुदीनुसार हा अधिनियम अधिनियमित झाल्यापासून 120 दिवसांच्या आत 1 ते 17 बाबींवरील माहिती तयार करून ती प्रसिद्ध करणे आवश्यक होते. तसेच सदरची माहिती वेळोवेळी अद्ययावत करणेही आवश्यक होते. मित्रांनो, या ठिकाणी हे 1 ते 17 बाबी काय आहेत जी शासकीय कार्यालयांनी स्वतःहून प्रसिद्ध करायची आहेत या संदर्भात सुद्धा मी तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे. तर पुढे आपण बघूया. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 चे कलम 5(1) व कलम 5(2) मधील तरतुदी पाहता सार्वजनिक प्राधिकरणाने म्हणजेच शासकीय कार्यालयांनी आवश्यक तेवढ्या जास्तीत जास्त अधिकाऱ्यांना राज्य जनमाहिती अधिकारी व प्रथम अपीलीय अधिकारी म्हणून निर्देशित करणे आवश्यक आहे. शासनाने या कारवाईबाबत वेळोवेळी सूचनाही निर्गमित केलेल्या आहेत. तर या ठिकाणी पुढे आपण बघाल तर महाराष्ट्र राज्याचा माहिती अधिकार कायदा अंमलात येऊन सुमारे 18 वर्ष लोटल्यानंतरही या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करताना आपल्या कार्यालयीन पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये टाळाटाळ होत आहे. आपण आता थेट मुद्द्याला हात घातलेला आहे की त्यांनी काय काय चुका या ठिकाणी केलेल्या आहेत. तर बघा, माहिती अधिकार प्रकरणांवर उत्तरेच दिली जात नाही, त्यामुळे माहिती अधिकार अर्ज करणाऱ्यांना प्रथम अपील जाऊन दाद मागावी लागत आहे. तर या ठिकाणी आपण एक मुद्दा मांडलेला आहे की नेमकी आपण काय प्रकार हा आपला प्रकरण काय घडला आहे. तर मी आपल्या विभागाकडे कोविड-19 अंतर्गत काम केलेले अधिकारी व कर्मचारी यांचे रखडलेल्या मानधनाबाबत रीतसर नियमानुसार माहिती अधिकार अर्ज करून माहितीची मागणी केली आहे. त्यावर आपण कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही किंवा कोणतेही उत्तर मला मिळाले नाही. आपली जबाबदारी आपण योग्यरित्या पार पाडली नसून कायदेशीर तरतुदींचा भंग केला आहे. मी या कायद्यात कलम 18 नुसार राज्य माहिती आयुक्तांकडे आपली तक्रार करू शकतो. तसेच माहितीचा अधिकार कायद्यातील तरतुदीमधील कलम 19 नुसार प्रथम अपील सुद्धा दाखल केले होते. सदर प्रथम अपिलावर माननीय प्रथम अपीलीय अधिकारी तथा जिल्हा शल्य चिकित्सक बुलढाणा यांनी सुनावणी घेऊन दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजीची 15 दिवसाच्या कालावधीमध्ये माहिती देण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. तरी सदर प्रकरणास 3 महिन्याहून जास्त कालावधी लोटून गेला आहे. अद्याप आपण मला माहिती दिलेली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. संबंधित प्रकरणात आपण दोषी आढळला तर आपल्यावर माहितीचा अधिकार कायद्यातील कलम 20 नुसार दंड व शास्तीची शिक्षा होऊ शकते.
याची आपण त्यांना ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. त्याच्यानंतर माहितीचा अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याऐवजी पळवाटा शोधण्याचा आपल्या कार्यालयाचा कल दिसून येत आहे. त्यामुळे कायदा तर झाला पण त्याचा काहीच उपयोग नाही अशी सर्वसामान्य माणसाची तक्रार असते. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण पसरत आहे. या नाराजीची गंभीर दखल घेत या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सन 2009 मध्ये ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. एवढेच नाही तर त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईचा बगडा उभारला जाणार असे निर्देश यंत्रणांना दिलेले आहेत. या ठिकाणी आपण पुढे जर बघितलं तर तरी पण अद्याप आपल्या कार्यालयामध्ये या कायद्यातील तरतुदींचे पालन केले जात नाही. शासनाचे, आयोगाचे, वरिष्ठ कार्यालयाचे नियम पाळले जात नाहीत. आपले कार्यालयामध्ये आपल्याकडून संदर्भ 1 ते 9 नुसार सर्वच नियम व कायदे, परिपत्रके, आदेश यांचे सर्वत्र उल्लंघन होत आहे. या ठिकाणी आपण पुढे मांडलेले आहे की तरी सदर तक्रारीची तात्काळ दखल घेऊन माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कलम 4(1) क ख तसेच कलम 5(1)(2) ची प्रभावी अंमलबजावणी करून जनतेच्या माहितीसाठी तात्काळ प्रसिद्ध करून कार्यालयाच्या दर्शनी भागात लावावी व या अधिनियमातील कलम 4(1) क मधील तरतुदीप्रमाणे प्रत्येक सार्वजनिक प्राधिकरणाने म्हणजेच शासकीय कार्यालयाने सर्व अभिलेख योग्य रीतीने सूचीबद्ध करून त्याची निर्देश सूची तयार करणे व संगणकीकरण शक्य असेल अशा अभिलेखांचे वाजवी कालावधीमध्ये साधनसंपत्तीच्या उपलब्धतेनुसार संगणकीकरण करणे व ही माहिती नागरिकांच्या माहितीसाठी नेटवर्कवर उपलब्ध करून देणे याबाबत आपल्या विभागाकडून कारवाई होणे अपेक्षित आहे. यास कोणताही विलंब करू नये. तसेच नियमांचे, कायद्यांचे, परिपत्रकांचे पालन करावे व कायद्याचा उद्देश सार्थ व्हावा यासाठी प्रयत्न करावे व भारतीय नागरिक यांना सहकार्य करावे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो पॉईंट आहे या ठिकाणी आपण माहिती अधिकार कायद्यातील खालीलप्रमाणे तरतुदींचा भंग केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितला तर त्यांनी माहिती न देऊन खालील कायद्यांचा, नियमांचा भंग केला आहे. त्याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो महाराष्ट्र शासनाचा एक सामान्य प्रशासन विभागाचा एक शासन परिपत्रक आहे. 17/11/2017 रोजी हा प्रसिद्ध झाला आहे. या शासन आदेशानुसार पहिल्या 10 दिवसामध्येच जो अर्जदार आहे, ज्यांनी माहितीची मागणी केलेली आहे, त्यांना काहीतरी काहीतरी उत्तर कळवायचं आहे, त्यांना माहितीचे शुल्क कळवायचं आहे, माहिती उपलब्ध आहे किंवा नाही हे पहिल्या 10 दिवसातच त्याला कळवलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर नंबर 2चा जो विषय आहे तो शासकीय कर्मचारी शासनाच्या कोणत्याही अधिनियम, नियम, विनियम, आदेश, परिपत्रके यांच्यामधील तरतुदींचे पालन करत नसतील तर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3 मधील तरतुदी विचारात घेऊन महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979च्या नियम 6 मध्ये नमूद शिक्षांपैकी समुचित शिक्षा देऊ शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी नियम अटींचं पालन केलं नाही म्हणून या संबंधित कायद्यानुसार त्यांना शिक्षेसुद्धा तरतूद आहे आणि शिक्षा त्यांना होऊ शकते. तर या ठिकाणी नंबर 3 जर मुद्दा आपण बघितला तर कार्यालयीन कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध. महाराष्ट्र शासन जलसंधारण व ग्रामविकास विभागाचा हा शासन परिपत्रक आहे, तो दिनांक 15/9/2011 रोजी प्रसिद्ध झाला आहे. या शासन आदेशानुसार महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन व दफ्तर दिरंगाईस प्रतिबंध अधिनियम 2005 मधील तरतुदीनुसार कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडे कर्मचाऱ्याकडे 7 कार्यालयीन दिवसापेक्षा अधिक काळ प्रकरण प्रलंबित राहता कामा नये अशी तरतूद आहे. जाणीवपूर्वक विलंब करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्याची अधिनियमात तरतूद आहे. आपण सुद्धा या प्रकरणात जाणीवपूर्वक विलंब करीत आहात, त्यामुळे आपण सुद्धा या शिक्षेस पात्र होत आहात. या ठिकाणी पुढे आपण जर बघितलं तर शासकीय कर्मचाऱ्याकडून शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबाबाबत आणि कर्तव्य पालनातील कसोरीबाबत शिस्तभंग कारवाई करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा सामान्य प्रशासनाचा परिपत्रक आहे, तो दिनांक 7 एप्रिल 2005 रोजी प्रसिद्ध झालेला आहे आणि यातील आदेशातील तरतुदींचा सुद्धा भंग या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आपण जर बघितलं तर भारतीय दंड संहिता कलम 175 नुसार या ठिकाणी 1 वर्षाचा साधा कारावास किंवा द्रव्यदंड अशी शिक्षेची तरतूद आहे. या ठिकाणी जर कोणी लोकसेवक असून आणि त्याने स्वतः कशा प्रकारे आचरण करावे याबाबत कायद्यामधील तरतुदींची जाणीवपूर्वक अवज्ञा केली असेल तर अशा अवज्ञेमुळे कोणत्याही व्यक्तीला नुकसान व्हावे असा उद्देश असेल किंवा तशी जाणीव असेल तर त्याला 1 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या साध्या कारावासाची किंवा द्रव्यदंडाची किंवा दोन्ही शिक्षा होतील. तर मित्रांनो, स्वतःच्या फायद्यासाठी जाणीवपूर्वक कायद्याची अवहेलना करून दुसऱ्याचं नुकसान करतंय, दुसऱ्या व्यक्तीला हानी पोचवतंय, म्हणून या कायद्यानुसार ते दोषी आढळत आहेत. तर त्याच्यानंतर पुढचा जो आपण कलम बघितला तर भारतीय दंड संहितेच्या कलम 175 नुसार लोकसेवकाने कायद्यान्वये दिलेल्या निर्देशांची अवज्ञा करणे हा देखील एक गुन्हा आहे. या ठिकाणी तुम्ही पुढे बघाल तर सदर निवेदनानुसार प्रामुख्याने आपण आपल्या कार्यालयामध्ये खालील कामे पूर्ण करणे अपेक्षित आहे. यामध्ये आपण त्यांना विनंती केलेली की काय तर बघा, नंबर 1, संदर्भीय सर्व शासन आदेशाप्रमाणे तात्काळ अंमलबजावणी करावी, मला नियमानुसार माहिती मिळावी. या ठिकाणी माहिती अधिकार कायद्यानुसार 1 ते 17 बाबींची माहिती प्रसिद्ध करावी. या ठिकाणी जिथे टपाल स्वीकारले जातात त्या ठिकाणी माहिती अधिकाराचा लोगो लावण्यात यावा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय आहे, त्याला सुद्धा तुम्ही पालन करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपण बघितलं तर संबंधित माहिती अधिकार कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आपल्यामार्फत व्हावी, यास कोणत्याही प्रकारची टाळाटाळ आपल्यामार्फत होता कामा नये. आपण तिथे कायदेशीर शासन प्रतिनिधी आहात. सदर कायदेशीर पत्रांची गांभीर्यतापूर्वक संपूर्ण सर्व नागरिकांना समजावून सांगणे व प्रशासकीय कामात पारदर्शकता वाढवणे याची सर्वस्वी जबाबदारी आपली आहे. त्यामुळे संबंधित पत्रावर आपण कशा प्रकारे कारवाई करत आहात यावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मागच्या वेळेला जी मी व्हिडिओ बनवलेली होती ती व्हिडिओ या ठिकाणी मी देत आहे. त्याचप्रमाणे हा जो व्हिडिओचा लिंक आहे तो सुद्धा मी दिलेला आहे, जेणेकरून ते जे संबंधित अधिकारी आहेत ते सुद्धा ते व्हिडिओ बघतील आणि तुमच्या कमेंटसुद्धा ते वाचतील या व्हिडिओच्या खालती आणि ते लवकरात लवकर माहिती देतील, अर्जदाराला लवकरात लवकर न्याय मिळेल या उद्देशाने आपण सुद्धा पाठपुरावा करत आहोत. आणि पाठपुरावा चॅनलचे सर्व सबस्क्रायबर असतील, सर्व महाराष्ट्र असेल, या अन्यायाविरुद्ध संबंधित जे अर्जदार आहेत त्यांच्या पाठीशी उभा आहे. आणि या ठिकाणी त्या अर्जामध्ये त्यांनी प्रश्नार्थक थोडीशी माहिती मागितलेली आहे आणि प्रश्नार्थक माहिती मागितल्या कारणाने अधिकाऱ्यांचा असा समज होऊ शकतो की आपण माहिती अधिकार अर्ज नाकारू शकतो का किंवा काय करू शकतो. तर मित्रांनो, प्रश्नार्थक माहिती असेल तर माहिती नाकारता येत नाही. त्या संदर्भात कोणताही कागदपत्र कार्यालयामध्ये उपलब्ध असेल तर तो देणे अधिकाऱ्यांना भाग आहे. त्या संदर्भात सुद्धा मी तपशीलवार एक व्हिडिओ बनवलेला आहे, माहितीसाठी तो अधिकाऱ्यांना देत आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर त्यांना एक नोटसुद्धा आपण दिलेली आहे की या पत्रावर कारवाईचा अहवाल 21 दिवसाच्या आत माझ्या पत्त्यावर म्हणजे अर्जदारांच्या पत्त्यावर पाठवण्यात यावा. यावर उचित व त्वरित कायदेशीर कारवाई न झाल्यास आपल्या विरुद्ध माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री, माननीय मुख्य माहिती आयुक्त, माननीय लोकायुक्त, माननीय कोकण खंडपीठ माहिती आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी तसेच इतर यांच्याकडे आपण माहिती अधिकार कायद्याचा अपमान व राज्यपाल व माननीय राष्ट्रपती यांचा अपमान अप्रत्यक्ष केला म्हणून लेखी तक्रारी करण्यात येतील. तर मित्रांनो, कायद्याचा अपमान या ठिकाणी केला म्हणल्यावर या संबंधित व्यक्तींचा सुद्धा अपमान हा केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी सही करून संबंधित तक्रार अर्ज हा संबंधित कार्यालयामध्ये जनमाहिती अधिकारी असतील किंवा प्रथम अपीलीय अधिकारी असतील यांच्याकडे हा दाखल करायचा आहे. तर मित्रांनो, अतिशय जबरदस्त तक्रार आपण 5-6 पानांची ही तक्रार ड्राफ्टिंग केलेली आहे आणि अतिशय जबरदस्त तक्रार आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या अर्जदाराला सपोर्ट देण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खालती कमेंट नक्की करा. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.